तर पहा, जरांगे पाटील आत्ता कालपासून बोलत आहेत की मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न कुणी करू नका, असं वारंवार सांगत आहेत. पण नेमकं हा फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे तरी कोण? तर पहा, पहिला मुद्दा येतो तो पहिला प्रयत्न करत आहेत ते म्हणजे सरकार करत आहे. तर कशामुळे करत आहे, का करत आहे? तर ते आहे की एक तर जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत, एक तर मराठा समाजामध्ये जरांगे पाटलांना काही सोडत नाहीत. मराठा समाज कायम पाठीशी उभा राहिलेला आहे. कारण आपण पाहिलं असन किती लोक मुंबईला गेले होते, याच्यावरून ओळखा की जरांगे पाटलांच्या पाठीमागं केवढी मोठी शक्ती आहे. ती काय फुटाण म्हणजे करायचं तरी काय? त्यासाठी सरकारने एक ही केलंय, षडयंत्र रचवलंय. तर ते काय रचवलंय? एक तर आता काय करायचं, जरांगे पाटलांनी मागणी जी केली ती म्हणायचं पूर्ण केली, पण इकडं पूर्ण करायचीच नाही, काहीतरी जार आणायचा. त्यावेळेस त्यांनी काय केलं, तो जार काढला होता जरांगे पाटलांसमोर, तो ही केला की ती सगळे सोयऱ्याची जी मागणी होती म्हणजे सर्व मागण्या पूर्ण केल्या. मग काय केलं, जी सगळे सोयरीची जार होता त्याच्यामध्ये जो लग्न विवाह संबंधात होतं तो शब्द नंतर खुडून टाकला ह्यांनी आणि तो नवीन जार काढून त्याच्यामध्ये पितृसत्ताक हा शब्द टाकला. म्हणजे काय केलं, म्हणजे कन्फ्यूज केलं. कारण ह्या कसं केलं, मराठा समाजाला कन्फ्यूज केलं की सांगा, म्हणजे मराठा समाजाला वाटलं पाहिजे जरांगे पाटीलच आपल्याला घुमवतात असं वाटलं पाहिजे मराठा समाजाला. त्यासाठी सरकारचा हा प्रयत्न चालू आहे. म्हणजे काय होईल, यानंतर मराठा समाज हळूहळू जरांगे पाटलांच्या दूर होईल. दूर झाल्यानंतर काय होईल, मग आरक्षणाचा लढा संपल. पण हा प्रयत्न चालू आहे, पण हे सर्व मराठा समाजाला लक्षात घ्या. त्यानंतर अनेक लोक काय बोलते, तर आम्हाला आलंच नाही, जरांगे पाटलांना आम्हाला फसवलं, असं मराठा समाजाचे काही लोक नालायक नीच वृत्तीचे लोक बोलत आहेत. आणि तुम्हाला लय नॉलेज आहे ना, तुम्ही लढा उभा करा ना, तुम्हाला लय कायद्याबद्दल तुम्ही स्वतः मिळवा आरक्षण. का जरांगे पाटलांनी काही गुत्त घेतलेला नाही की जरांगे पाटलांच्या असं की त्यांना जन्मताच असं सांगितलं नाही की तुमच्याकडे आरक्षणाचा लढा आहे, तुम्हीच लढवा हे, कारण दुसऱ्याकडे कुणाकडे काम नाही असं नाही. आपण स्वतःचा आपला प्रत्येकाचा आपला हक्क आहे, आपण हक्काने हे केलं पाहिजे. आपला अन्याय होतो आपल्या समाजावरती, आपण हक्काने उभा राहिलं पाहिजे, लढा उभा केला पाहिजे. लय तुमच्या दम आहे ना, असं बोलतात ना आम्हाला जरांगे पाटलांना फसवलं, काय केलं, आमच्यापर्यंत आरक्षण आलं नाही. तुम्हाला लय नॉलेज आहे ना, तुम्ही स्वतः लढा उभा करा, आपण बघू. आणि जर तुम्ही आरक्षण मिळून आणा, मी तुमचा सत्कार मी स्वतः करतो, मिरवणूक काढतो तुमच्या गावात, मी स्वतः माझ्या पैशाने काढतो. तुम्हाला लयच वाटतंय तर. असं मोकार काहीतरी मीडियावरती फालतूपणा करून समाजामध्ये फूट पाडू नका. त्यानंतर दुसरा येतंय की ते म्हणजे राजकीय लोक येतात. राजकीय लोक का का करतायत समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न? तर काय झालंय की ज्या म्हणजे मागच्या वेळेस जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये काही राजकीय लोक पण घुसले होते, त्यांचा कुठेही फायदा झाला नाही. कसा झाला नाही? कारण मराठा समाज कुणाचं ऐकतच नाही. किती हे बोंबालले नाही, काही झाले तर ह्यांच्या पाठीमाग काही मराठा समाज जाईना. ह्यांनी मस्त काहीतरी समाजकार्य करतात, काही केलं, पण हे काही ह्यांचा कुठेही फायदा व्हायना. कारण ह्यांच्या कुठं आता ह्यांना कुणी जवळ पण जायना. ह्यांना पहिल्यांदा कसं असायचं, कुणी राजकीय नेता आला की त्याच्या मागं पळ, त्याच्या मागं उभा राहा, त्याच्याबरोबर फोटो काढ, काय तर त्या सत्कार कर, त्याला फुलं दे, त्याचा फोटो काढ, तो बॅनर लाव. पण आता काय कोणी मराठा समाज काय त्यांच्या पाठीमागं कोणी जाई नाही. मग आता काय करावं ह्यासाठी? तर फक्त समाजामध्ये मग फूट पाडायचा कसा हा प्रयत्न त्यांनी चालू केलाय. तर काय करायचं, काहीतरी मीडियावरती, सोशल मीडियावरती लिहायचं, सांगायचं जरांगे पाटील असं केलं, ही मागणी असं काहीतरी चुकतंय, असं काहीतरी संभ्रम निर्माण करायचा. तो हळूहळू संभ्रम निर्माण झाला की मराठा समाज आपोआप जरांगे पाटलांच्या दूर झाला की आपला राईट राजकीय फायदा होईल, असा प्रयत्न चालू आहे. तरी पण आज अजून काही मराठा समाजातले काही लोक, नीचवृत्तीचे लोक आज समजायला तयार नाहीत, त्यांची भावनाच राहिली नाही समजून घ्यायची, तरी राजकीय लोकांच्याच पाठीमागं बोंबलत पळत आहेत. अरे काय तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे आता. 70 वर्षापासून आपल्यावरती समाजावरती अन्याय, त्यावर ते काय करतात राजकीय लोक हे तुमच्या डोक्यात आहे का? ते आपल्याकडून फक्त समाज मतापुरता फायदा करून आपल्याला फायदा काहीच करून देत नाहीत, ते फक्त त्यांचा फायदा घेतात. पण आपल्याला काय वाटतंय, आपण त्यांच्या मागे पळालो म्हणजे आपल्याला काहीतरी दाब्यात जेवायला मिळतंय, आपल्याला हॉटेलमध्ये जेवायला मिळतंय, आपल्याला कुठेतरी फायदा होतोय, हे त्या लोकांना वाटतं. पण हे आपण डोक्यात लक्षात घ्या, आपल्या अन्याय होते. आपला जिथं तुमच्या इकडं काय हॉटेलमध्ये तुम्हाला किती जेवायला मिळेल, किती राजकीय लोक घालतील तुम्हाला. बरं निवडणूक चालू आहे ना, 8 दिवस अगोदर घालतील, 8 दिवस कंटिन्यू घालतील. अहो पण नंतर आपले खायचे वांदे होते, हे लक्षात घ्या. कारण आपला समाज आता पाठीमागे होत चालला, आपली अधोगती होत चालली, प्रगती होत चालली नाही आता मराठा समाजाची. कारण हे लक्षात घ्या, अनेक मुलं शिक्षणापासून वंचित राहायला लागले. तर कारण काय झालंय, आपल्याला किती फीस आहे कॉलेजची हे लक्षात घ्या, ती कुठेतरी फीस कमी होत आहे, होईल यासाठी जरांगे पाटील लढत आहेत. ते तुम्हाला असं वाटायला लागले जरांगे पाटलांनी गुत्तच घेतलं आरक्षणाचं. अहो काय तुम्ही काय करताय मला काय लक्षात आहे ना तुमचं. आपल्या समाजामध्ये फूट पडून देऊ नका, एकजुटीने जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहा. बरं तुम्ही इतके दिवस 70 वर्ष आपले वाया गेले, म्हणजे जरांगे तुम्हाला वाटतंय ना जरांगे पाटला कुठं आमचा वेळ वाया घातला, मुंबईत गेलो म्हणजे आम्ही ही झालं, असं अनेक लोकांना वाटतंय. अहो पण तुम्ही लक्षात घ्या, आपला 70 वर्ष आपले वाया गेले, त्याचं काय झालं? तरी पण 90% लढा जरांगे पाटलांनी यशस्वीच केलाय. कारण कुणबी प्रमाणपत्र हे तुम्हाला मिळत नव्हते किती दिवसापासून, ते आज जरांगे पाटलामुळे मिळते, हे लक्षात घ्या. कारण तुमच्या नोंदी तर सापडल्याच नसत्या, तुमच्या पिढ्या जरी गेल्या असत्या ना तुमच्या नोंदी सापडल्याच नसत्या. कारण ह्यांनी कागद कुठंतरी हे करून टाकले असते, फेकून दिले असते, काही कुठं ना केला असता ह्यांनी, समोर आणले नसते कागद. हे लक्षात घ्या. आज ते जरांगे पाटलामुळे सर्व उघड झालेले आहेत. कारण कित्येक लोकांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले, ते आज मुलं शिकू शकतील, हे लक्षात घ्या. उगाच काहीतरी राजकीय लोकांच्या नादी लागून आपल्या समाजामध्ये फूट पाडू नका. राजकीय लोक तुम्हाला पुढं किती दिवस पुरते नाही तुम्हाला चांगला माहिती आहे. निवडणूक एकदा निवडून आले ना तुम्हाला भाव सुद्धा देणार नाही. मला चांगला अनुभव आहे. कारण ते फक्त मतापुरते अगोदर तुमच्या येते, पाया पडते, तुमचा सत्कार करते, तुमच्या बर्थडे दिवशी तुम्हाला फोन करते, अहो नेते तुम्हाला आमचे समर्थक आपल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, असं काहीतरी फोन करून तुम्हाला थोडे दिवस करते ना. नंतर काय करणार, निवडून येऊ द्या बघा तुम्हाला एक तरी फोन येतोय का बघू, किती तुम्हाला फोन येते ते बघू. तुम्हाला लक्षात घ्या, थोडे दिवस आपल्या समाजामध्ये फूट पडून देऊ नका, हे लक्षात घ्या.
तर त्यानंतर येते आपली ही मीडिया. मीडिया काय करते, फक्त काहीतरी बरखटून देते समाजाला. त्यांना पैसा मिळतो ना, ज्या ज्या लोकांकडून काही लोक काय करतात, ह्यांना पैसा वाटतात, काय करायचं करा, जरांगे पाटलांची बदनामी करा असं सांगतात, त्यांना पैसे देतात. मग ते काय करतात, फक्त जरांगे पाटलांची कशी बदनामी करता येईल ह्याच्यावरती त्यांचा प्रयत्न असतो. हे काय ह्यांनी किती बदनाम केलं तरी आपण त्यांच्या बळी पडायचं नाही. काहीतरी सांगून आपल्या अगोदर तुम्हाला असं दाखवणार, आम्ही जरांगे पाटलांचे, आम्ही त्यांचे जे बोलतात, आम्ही मराठा समाजाच्याच पाठीशी आहोत असं सांगणार. पण नंतर हळूहळू तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण करणार. मग तुमच्या मनामध्ये एकदा पाल चुकचुकली शंकेची, मग तुम्ही म्हणणार हा जरांगे पाटलांचं हे काय बरोबर वाटत नाही मला, असं तुमच्या मनामध्ये वाटणार. मग नंतर असाच हळूहळू मग तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला की फूट समाजामध्ये पडली. हे ह्यासाठी प्रयत्न करतायत. आपण जागे व्हा, आपण झोपीतून जागे राहा. कारण हे मीडियावाले ह्यांना काही काही अतिशयाने पत्रकार लय स्वतःला शाने समजतात. सर्वच येत नाहीत, त्यामध्ये काही चांगले पण आहेत, पण कारण जे चांगले होते त्यांच्यामुळेच आज हा जो जरांगे पाटलांचा लढा आज सरकारपर्यंत पोहोचला. काही नीच वृत्तीचे असे लोक आहेत की जरांगे पाटलाच्या समोर तर कधी जात नाहीत, पाठीमागे बदनामी करणार. हळू एका बंद खोलीमध्ये व्हिडिओ बनवणार, जरांगे पाटलांची बदनामी करणार आणि मग व्हिडिओ अपलोड करणार, तेवढा शानपणा करणार, बाकी काही नाही. आणि ते फक्त पैसे घेऊन त्यांना पैसे मिळालेले असतात, कारण हे जे लोक आहेत ना त्यांना भरपूर मोठमोठ्या लोक, तुम्हाला तर सांगायची गरज नाही, सर्वांना माहीत आहे, सर्वांना कळतं, याच्यापर्यंत आपण सांगायची गरज नाही. पण हे काय करणार लोक, पैसा पाठवणार फक्त ह्यांना, काय करायचे करा. तुम्हाला किती चॅनलवर दिसत असताल, कारण कंटिन्यू फक्त जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत असतात. मी असं म्हणत नाही की तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात तुम्ही काही बोलूच नाही. ज्या दिवशी जरांगे पाटलांसोबत तुम्हाला चुकीचं वाटतंय त्या ठिकाणी तुम्ही योग्यच माना ना, कारण प्रत्येक वेळेस जरांगे पाटलांना दाखवून हे पण मी म्हणतोय, असं माझं मत नाही की प्रत्येक वेळेसच जरांगे पाटलांचंच योग्य दाखवा असं नाही. ज्या ठिकाणी समज जरांगे पाटील चुकले तर त्या ठिकाणी तुम्ही चुकच दाखवा. उगाच काहीतरी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न हा मीडिया एक करते. कारण मीडिया, कारण जरांगे पाटील ते आज चांगलेच संतापलेत, कारण जे मीडियावाल्यांना काही काही लोक ते अतिशहानपणा घरात बसल्या बसल्या त्यांना काही नॉलेज माहीत नसतं, काही माहीत नसतं, पण अतिशहानपणा लय स्वतःला विश्लेषण, राजकीय विश्लेषण कुठं काहीतरी बोलणार, म्हणणार जरांगे पाटील राजकीय राजकारणाकडे वळले तर असलं सांगणार, त्यांना या अतिशहानपणा करणार. आणि असं करून काय करणार, समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. कारण ह्यांनाकडं पैसा पोहोचलेला असतो ह्यांना भरपूर. फक्त आता ही समाजासाठी आपल्या समाजामध्ये फूट कशी पडेल ह्याचा हा प्रयत्न चालू आहे. ह्याला कुणी बळी पडायचं नाही. आपण सर्वांना हात जोडून विनंती आहे, अशा मीडिया असेल, हे राजकीय लोक असतील आणि सरकार असेल, ह्यांच्या बिलकुल बळी पडायचं नाही. फक्त आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. कारण आपल्याला तुम्हाला वाटतंय जरांगे पाटील मुळे आपलं काही यश मिळलं नाही असं अनेक जणांना वाटतंय. मग आपल्याला कुणबी प्रमाणपत्र कसे मिळेल? त्यानंतर काय म्हणले ते सगळे जरांगे पाटील मागणी चेंज करतायत, बदलतायत, दरवेळेस वेगळी मागणी म्हणतात. मग तुम्ही लक्षात घ्या, सरसकट जी मागणी नुसते बोलले ते बोलले, तीच मागणी त्यांची योग्यच आहे, ती त्याच मागणीवरती ठाम येतं. त्यांनी फक्त जी मागणी केली म्हणजे काय केलं, म्हणजे ते कायद्यामध्ये असतं ना, त्याच्यामध्ये सगळे सोयरी ही मागणी केली. त्या सगळे सोयरी मागणी केल्याने काय होईल, आपल्या समाजामध्ये ज्यांना आपल्या समज हे असतील, आपल्या समज लग्न विवाहामधल्या संबंधामधले नातेवाईक असतील, त्यांच्या जर कुणाला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असेल तर आपल्याला पण ते मिळेल ही अशी मागणी केली. जर तसं केलं सरसकट सर्वांनाच आरक्षण मिळणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. उगाच काहीतरी कुणी नीचवृत्तीचे काही पत्रकार असतात ते अतिशहानपणा समजत येतं, घरी बसल्या बसल्या त्यांना काही माहीत नसतं, ते असे आपल्या समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. आपण त्यांच्याशी बिलकुल बळी पडायचं नाही, कारण सगळे सोयरी मागणी केलेली हे सर्वांना सरसकट आरक्षण मिळणार आहे हे लक्षात घ्या. उगाच काहीतरी फालतू लोकांच्या बडबड करून आपण बळी पडू नका त्याच्याशी, आपल्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण करू नका, कारण तशाने काय होतंय, आपल्या समाजामध्ये फूट पडते. तुम्हाला काय वाटतंय, मग जरांगे पाटलांच्या विषयी दुर्भावना निर्माण होते. तसं आपण करायचं नाही, कारण हा लढा 70 वर्षापासून अन्याय होत असलेला लढा आहे. कारण तुम्हाला आतापर्यंत जरांगे पाटील कुठेही मॅनेज झालेलं नाही हे लक्षात घ्या. तुम्हाला काही सांगते लोक ह्याच्या मीडिया नाही असले फालतू लोक आहेत ना, बिलकुल लक्ष द्यायचं ना बिलकुल. फक्त आपली एकच भूमिका आहे ना, आपली मराठा आरक्षण मिळणं हेच फक्त भूमिका आपली, तीच राहून द्यायची. मग जरांगे पाटील तुम्हाला एवढा विश्वास नाही का? जरांगे पाटील जी काय मागणी त्यांचा आतापासूनचा हा लढा नाहीये, तर 20 वर्षापासूनचा त्यांनी अभ्यास करून लढा की हा चालू आहे लढा. तुम्ही फालतूमध्ये तुम्ही आता 4 दिवस झाले नाही तुम्हाला माहीत झालं हा की असे असे मागणी असते काय असतं, तुम्हाला हे अगोदरपासून काहीच माहीत नव्हतं. हे फक्त जरांगे पाटलांना माहीत होतं की कशी मागणी करायची, काय करायचं, ह्याचं सर्व नॉलेज हे फक्त जरांगे पाटलांना, आपल्याला तुम्हाला काय माहीत नाही. असं करून तुम्हाला नॉलेज आहे भरपूर, तर तुम्ही काय करा, जरांगे पाटलांची संपर्क साधा, तिथे जवळ जाऊन बसा, त्यांची बैठक या आणि तिथं तुम्हाला सांगा, तुमचा मुद्दा मांडा, जरांगे पाटील लगेच त्यावरती प्रतिक्रिया देतील. आणि उगाच काहीतरी घरी बसल्या बसल्या समाजामध्ये फूट पडन ह्याचा आपण बिलकुल असं वागायचं नाही. आपण सर्वांनी एकत्र राहायचंय आणि सगळे सोयरी जी मागणी केलेली त्याच्यामुळे सर्वांना आरक्षण मिळणार आहे. तुम्हाला वाटतंय ना मला लयच कळतंय ह्यातलं, मला लय नॉलेज, असे काही लोक असतात, मग त्यांनी काय करावं, जरांगे पाटलांची डायरेक्ट भेट घ्यावा आणि तिथं सांगा तुमचा मुद्दा मांडा, मग कळन तुम्हाला की तुमचं नॉलेज आणि काय आहे ते. मग तिथं जरांगे पाटलांसमोर मांडा, जरांगे पाटील मग ते काय मागणी योग्य आहे का, तुमचं कुंकड कसं मागणी ते कोर्टात टिकेल का, काय होईल, सर्व तुम्हाला अभ्यास करून सांगतील. त्याच्यामुळे कुणीही घरी बसल्या बसल्या काहीतरी व्हिडिओ काढू की सांगणार असे जरांगे पाटलांपुढं.
चुकीची मागणी केली काय असं सांगणाऱ्या लोकांच्या बिलकुल बळी पडायचं नाही. हे सर्वांना हात जोडून विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त हे तीनच मुद्दे होते. हेच लोक फक्त समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, हे सर्वांनी लक्षात घ्या.